नमस्कार, Nilima's किचनमध्ये आज आपण भिजवलेल्या हिरव्या मुंगाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि उन्हाळ्यामध्ये घरी भाजीला काही नसताना अशा पद्धतीची आमटी एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप अप्रतिम लागते. आणि तुम्ही जर एकदा बनवली ना की आठवड्यातून तुम्ही सुद्धा ही भाजी दोनदा नक्की बनवाल. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आमटी बनविण्याकरिता इथे एक वाटी भिजवलेली मूंग घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे दोन कांदे कट करून घेतलेले आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर दहा ते बारा लसूणीच्या कळ्या. आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून तेल छान गरम आलेले आहे आणि यामध्ये एक चम्मच जिरा टाकलेला आहे. जिरा छान फुलू द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे हे दोन कांदे कट करून घेतलेले होते, तर हे कांदे आपल्याला यामध्ये टाकून छान असे अगदी मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे कांदा परतून झाला की यामध्ये हिरवी मिरची सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे बघा कांदा आणि मिरची मऊ पडेपर्यंत परतून झालेली आहे. तर आता यामध्ये आपण भिजवलेली मूंग टाकूयात आणि त्याचबरोबर लसूणीच्या कळ्या सुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहे. अगदी असं हलकसं मऊ पडेपर्यंत इथे सगळे जिन्नस परतून घेणार आहे. त्यानंतर आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं याचे दाणेदार वाटण तयार करून घेणार आहोत. आणि वाटण तयार करत असताना इथे अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान असे मुंगाचे वाटण तयार आहे. त्यानंतर आता आमटी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल टाकत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम आलेले आहे आणि त्यानंतर इथे अगदी थोडीशी मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर जिरेसुद्धा टाकायचे आहे. कढीपत्त्याचे पाने छान असे कडक होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. फक्त इतकेच जिन्नस आपल्याला यामध्ये टाकायचे आहे, यापेक्षा जास्त मसाले टाकायचे नाही. त्यानंतर आता हे हिरव्या मुंगाचे वाटण आपल्याला या तेलामध्ये टाकून गॅसच्या मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. तर हे वाटण छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. तर सुरुवातीला मी इथे एक ग्लास पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर हे छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तर इथे बघा ही आमटी खूप जास्त जाड वाटत आहे, तर त्यासाठी मी आता इथे पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकत आहे.
आणि आता याला एक उकळी येईपर्यंत ही आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर एक वाटी मुंगासाठी मी इथे दोन कांदे वापरलेले होते आणि मी इथे पाण्याचं प्रमाण दीड ग्लास वापरलेलं आहे. तर इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि यावर आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीची इथे अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे हिरव्या मुंगाची आमटीची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि ही अशा पद्धतीची आमटी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.